नमस्कार. आपल्याला थोड्या वेळापूर्वी कल्पना दिल्याप्रमाणे मदतमाश जमिनींच्या बाबतीतला जो अध्यादेश आहे तो काढण्यात आलेला आहे. माननीय राज्यपालांची सही झाली आणि तो अध्यादेश जो आहे तो आता उपलब्ध झाला आहे. दोन दिवसापूर्वीची तारीख आहे, परंतु आपल्याला आज उपलब्ध झाला आहे. या अध्यादेश अध्यादेश जो दिलेला आहे त्याच्यावरती परिपत्रक निघणार, सर्क्युलर, आणि मग त्याच्यामध्ये नजराना जो पाच टक्के भरायचा आहे या बाबतीतला स्पष्ट उल्लेख असेल. पण आपण आता चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण मी म्हटल्याप्रमाणे अध्यादेश निघाला आहे. सध्या विधिमंडळाची बैठक होऊ शकत नाही, विधानसभा किंवा विधान परिषदेची, त्यामुळे कायदा पारित करणं किंवा कायद्यात बदल करणं कठीण आहे, शक्य नाही आहे. त्याच्यात मग मार्ग असतो तो अध्यादेश काढण्याचा, आणि महायुती सरकारने आपल्यासाठी म्हणून आवर्जून अध्यादेश काढलाय. हा अध्यादेश जो आहे त्याचं आता रूपांतर सर्क्युलरमध्ये होईल, परिपत्रकामध्ये. एक दोन तीन दिवसात परिपत्रक निघेल आणि त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख राहील की मदतमाश जमिनींना वर्ग दोनहून एक करण्यासाठी आपल्याला पाच टक्के नजराणा भरावा लागेल. त्यामुळे आपल्या धाराशिवमधल्या आणि मराठवाड्यातल्या हजारो कदाचित लाखो गोरगरिबांना, शेतकऱ्यांना आणि जे नागरिक ज्यांनी अर्बन एरियाजमध्ये, शहरामध्ये जमिनी घेतल्यात या सर्वांना भरपूर मदत होणार आहे, सहकार्य होणार आहे. महायुती सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. खिदमतमाश जमिनी ज्या आहेत त्या बाबतीतला विषय जो आहे तो आता राज्यपाल महोदयांकडे आहे. कदाचित एक दोन चार दिवसामध्ये त्या बाबतीत देखील निर्णय होईल. माझा या दोन्ही विषयाच्या बाबतीमध्ये पाठपुरावा चालू आहे. मी म्हटल्याप्रमाणे आता अध्यादेश निघालाय, परिपत्रक देखील निघेल आणि मदतमाश जमिनींचा आणि खिदमतमाशच्या बाबतीमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये योग्य तो निर्णय होईल. आपले सर्वांचे या संबंधित या विषयाच्या संबंधित जे लोक आहेत ज्यांना अडचण होती, मोठा अडचणीचा विषय दूर झाला, त्याबद्दल आपले मनापासून मी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळात ज्या काही इतर बाबी लक्ष देऊन पूर्ण करायच्या आहेत त्याकडे निश्चितपणे माझं लक्ष राहील. ते विषय आपण व्यवस्थित पाठपुरावा करून मार्गी लावू, एवढंच आपल्याला सांगायचं होतं. परत एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन. धन्यवाद.